Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही मस्त जागेवर जात आहोत, आनंदी माता मंदिर. आता ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता आपण जात आहोत आमच्या नवापूर शहरातील आळंदी माता मंदिरात. आणि बाकी आम्ही गाडीवर आलो, गाडी तिकडे लावली आहे. आणि इकडे थोडंसं मस्त पायी पायी जात आहोत. चंद्र दाखवा ना. तो बघा, चंद्र खूप सुंदर आलेला आहे. आणि आता आम्ही मस्त इथून पायी पायी जात आहे. नेचर दाखवा, खूप सुंदर असं वाटतंय इथं. तर खूप छान वाटतंय, इतकं सुंदर वाटतंय, गार गार. स्वामी, तुला कसं वाटतंय बाळा? आता मंदिरात म्हणजे आमच्या गावाजवळच आहे, पण इतके वर्ष आम्ही नवापूरमध्ये राहतो आणि मंदिर बनायला भरपूर वर्ष झाले वाटतं. आणि आज आम्ही पहिल्यांदा जातोय. मला खूप खूप आनंद होते आणि खूप दिवसात जाते, म्हणजे पहिल्यांदाच पाहते. मला भरपूर आमच्या गावातल्या लोकांनी सांगितलंय की खूप छान मंदिर आहे, तिथे गेल्यावर खूप सुंदर वाटतं. तर आता तुम्हाला पण घेऊन चलतो की तिथे कसं वाटतं. आणि चला, व्हिडिओला कंटिन्यू राहा.
समर्थ, हाय करो. ए बेटा, नको. हाय करो बेटा समर्थ, हाय करो, हाय करो समर्थ. बेटा.
तर आता आपण आलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजे आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. आणि चला, आता मंदिरात जाऊ. चला. हे पहा, हे आहे आनंदी माता मंदिर. आणि खरंच ते आनंदी माता मंदिर आहे, कारण की तिथलं वातावरण अतिशय प्रसन्न आणि आनंदी वाटत होतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आमच्यासोबत घडली ती म्हणजे काय, तर पहिल्यांदा आम्ही त्या मंदिरात गेलो आणि पहिल्यांदाच आम्हाला आरती करायला भेटली. आणि स्वामी पण मला त्या सेवेमध्ये मदत करत होता, आरती आणत होता, पाणी घेऊन आला आणि असे भरपूर कामं स्वामीने केले. आणि समर्थाची गडबड तर प्रत्येक ठिकाणी ही चालूच असते. त्यानंतर आम्ही ही दिवे लावले आणि छान आरती केली दोघं जणांनी. आणि आरती केल्यानंतर अंधार पडला होता आणि अंधार पडल्यानंतरचं दृश्य देखील तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर खूप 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 असा आनंद झाला मातेची आरती करून. आणि असं म्हणतात की नशिबात असलं की प्रत्येक गोष्ट आपल्याला भेटते, तसंच काहीतरी मला असं वाटलं माझ्यासोबत घडलं. आरती करता करता अंधार पण झाला होता भरपूर. आणि बघा मग संध्याकाळी म्हणजे 7-7:30ला तिथलं दृश्य किती सुंदर झालं होतं. झेंडे पण खूप असे फडकत होते आणि लाइटिंग खूपच सुंदर असं वाटत होतं. इतकं सुंदर वाटत होतं की मी ते शब्दात व्यक्तच करू शकत नाही. बघा तुम्ही बघू शकतात की किती सुंदर दृश्य आहे. आणि मग हे जे भक्त आहेत यांनी नंतर तिथे छोटंसं हनुमान मंदिर पण आहे, हनुमान चालीसा म्हटली. आणि हे भाविक भक्त म्हणत होते की आम्ही पाणी असो पाऊस असो आम्ही इथे दररोज येतो, आरती करतो, हनुमान चालीसा पठण करतो आणि मगच घरी जातो. खरंच असे भाविक भक्त असले तरच त्यांच्यामुळेच आपला भारत देश पुढे जात आहे. कारण की हिंदुत्वाला पुढे नेणं, त्यांची जोपासना करणं संस्कारांची, हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. नाही तर ह्या धकाधकीच्या जीवनात आज कोणालाही देवासाठी वेळ नाही आहे. आणि खरंच अशा लोकांचं कौतुक हे केलंच पाहिजे.
व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.